ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. पुलगाव येथील तहसील कार्यालयाला लागून असलेल्या एकमेव टिंबर मार्केटला लागलेल्या भीषण आगीत संपूर्ण टिंबर मार्केट जळून खाक झाले असून यात लाकूड व्यावसायिकांचे लाखोंचे नुकसान झाल्याचा अंदाज वर्तविण्यात येत आहे. आमच्या पुलगाव येथील प्रतिनिधीने दिलेल्या माहितीनुसार पुलगाव शहरातील 100 वर्ष जुन्या असलेल्या टिंबर मार्केटला दिनांक 9 एप्रिलच्या मध्यरात्री अंदाजे 1:30 वाजताच्या सुमारास भीषण आग लागली. पाहता पाहता आगीने रौद्र रूप धारण केले. आग आटोक्याच्या बाहेर गेल्याने या मार्केटमधील संपूर्ण लाकूड साहित्य आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. मंदाताई देवतळे, कांताबाई पनपलिया तसेच अभिषेक शुक्ला या तिन्ही लाकूड विक्रेत्यांचे यात लाखोंचे नुकसान झाल्याचे सांगण्यात येते. आगीत बांबू, बास, बल्ली, चटई यासह लाकूड फाटा जळून खाक झाला. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल चव्हाण, पोलीस निरीक्षक चव्हाण यांचेसह अग्निशमन दलाचे अधिकारी व कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. पुलगाव येथील अग्निशमन दल, CAD camp अग्निशमन दल, आर्वी आणि देवळी येथील अग्निशमन दलाच्या मदतीने आणि 3 तासाच्या अथक प्रयत्नातून आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. महत्त्वाचे म्हणजे या मार्केटच्या आजूबाजूला असलेली मानवी वस्ती थोडी दूर असल्याने मोठा अनर्थ टळला. यासोबतच मार्केटला अगदी लागून असलेल्या तहसील कार्यालयाला देखील फारसे नुकसान झाले नसल्याचे सांगण्यात येते. आग लागण्याचे नेमके कारण कळू शकले नाही. आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाचे हितेश गावंडे, निखिल आटे, संदीप अजमिरे, कुणाल गणवीर यांनी आपले कर्तव्य बजावत आगीवर नियंत्रण मिळवले. घटनेचा पुढील तपास पुलगाव पोलीस करत आहे. प्रशांत मेटे, ULAT TAPASANI news, Pulgaon.